हर हर महादेव मित्रांनो, तर तुम्ही याच्यापूर्वी ऐकलंच असेल मुंगी घाट शिखर शिंगणापूर येथील कावड यात्रा सुप्रसिद्ध आहे. चला तर तुम्हाला सांगतो का, हे जे डोंगरावरचे मंदिर दिसते ना, तिथपर्यंत कावड घेऊन चालत जावं लागतं. मुंगी घाटात तीन टप्प्यात, त्यातला पहिला सोपा असतो जरा थोडासा, दुसरा थोडा अवघड असतो आणि तिसरा एकदम टफ असतो. तर तिसऱ्या टप्प्याच्या वेळेस माणसं रस्सी लावून आणि एकामेकाच्या हाताला हात धरून वर ओढली जाते कावड. आणि तिथं बघा तरुण आणि वयस्कर माणसं पण खूप असतात. हे महादेवाचे मंदिर आहे ना, ते तीन जिल्ह्याच्या बाउंड्रीवर आहे, पुणे, सातारा, सोलापूर. या कावडीला दोन हंडे असतात आणि त्या हंड्यांमध्ये नदीकाठचं पाणी घेऊन जातात आणि ते त्या पाण्याने महादेवाला अभिषेक घालतात. या सगळ्यांमध्ये मानाची कावड म्हणजे तेल्या भुत्याची कावड आहे. मुंगी घाटातनं जर कावड नेताना अडचण आली तर लोक इथं एकेरी हाक मारतात, हे महादेवा धाव मला सांभाळ अशी हाक मारतात. ते म्हणजे आपल्यातला माणूस असल्यासारखं. याच ठिकाणी महादेवाचा आणि पार्वती मातेचा दुसरा विवाह सोहळा झाला होता. तर ही प्रथा का सुरू झाली, तर याच्या मागं कारण असं आहे की संत भुतोजी महाराज आहेत ना, तर ते काय करायचे, त्यांच्या स्वतःच्या घराला आग लावायचे आणि करा नदीचं पाणी घेऊन शंकराला अभिषेक घालायचे आणि ते परत घरी यायच्या मार्गाला लागले की त्यांचं घर आहे असं व्हायचं. इथून या प्रथेला सुरुवात झाली. ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांना शेअर करा.